एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
नवीन मोटर वाहन कायद्याविरोधात वाहन चालक आक्रमक. केंद्र सरकार विरोधात केली घोषणाबाजी, जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. केंद्र सरकारने वाहन चालकांविरुद्ध केलेला कायदा त्वरित रद्द करावा, अन्यथा 1 जानेवारीच्या रात्री 12 वाजल्यापासून जिल्ह्यातील सर्व शासकीय निमशासकीय वाहन चालक बेमुदत संपावर जातील, असा इशारा वाहन चालकांनी दिला आहे. केंद्र सरकारने नवीन कायदा पारित करून अपघात स्थळावरून वाहन चालक फरार झाल्यास त्यास 10 लाख रुपये दंड व 7 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा असलेला कायदा पारित केल्याचा आरोप करीत सदर काळा कायदा रद्द करण्याची मागणी केली आहे. दरम्यान याच मागणीसाठी आज 1 जानेवारीला बुलढाणा जिल्हा ट्रक मालक वाहतूक मालक असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देण्यापूर्वी वाहन चालकांनी व वाहन चालकांच्या विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केंद्र सरकार व अमित शहा यांच्या विरोधात घोषणाबाजीही केली.
हा एकतर्फी घेतलेला कायदा आम्हाला नामंजूर आहे. आपण घेतलेल्या कायद्यामुळं आज सर्व वाहन चालक आणि मालक यांच्यावर उपासमारीची वेळ आपण आणून ठेवलेली आहे. आम्ही याकरता आपल्याला या शासन सरकार चालवण्यासाठी तिथे बसवलेलं नाही. आपण गरिबाचे वाली आहात असं आपण फक्त आव आणता आणि आज आपला आव किती स्पष्ट आहे हे आम्हाला ड्रायव्हर युनियनला आज दिसून आलेलं आहे. आपण केलेला कायदा जर आपण रद्द केला नाही तर आज रात्री मध्यरात्री 12 वाजेपासून संपूर्ण बुलढाणा जिल्हा नव्हे अख्खा महाराष्ट्र आम्ही बंद करू. जर आपण जोपर्यंत कायदा रद्द करणार नाही तोपर्यंत हा बंद कायम राहील. यामध्ये जर कुठलंही वाहन रोडवर असेल तर आमचे वाहन चालक त्या वाहनाची काहीही नासधूस करू शकतील, याला सर्वस्वी जबाबदार हे केंद्र सरकार असेल. आम्हाला असं करण्यास आपण मंजूर करू नका, आम्हाला मजबूर करू नका. याकरता आमची आपणा सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण हा कायदा लवकरात लवकर रद्द करावा.